मुंबई इंदूर नव्या रेल्वे प्रकल्पाला मंजुरी. मुंबई इंदूर नवा रेल्वे मार्ग दोन व्यावसायिक शहरांना जोडणार. अठरा हजार छत्तीस कोटी रुपयांचा प्रकल्प. नव्या रेल्वे मार्गानं प्रवास सुसाट. मुंबई इंदूर नवा रेल्वे मार्ग तीनशे नऊ किलोमीटरचा रेल्वे मार्ग, तीस नवीन रेल्वे स्थानकं. दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस पर्यंत प्रकल्प पूर्ण होणार. सहा जिल्ह्यातून रेल्वे मार्ग जाणार. नव्या रेल्वे मार्गानं प्रवास गतिमान, स्थानिकांना रोजगारांची संधी. मुंबई आणि इंदूर या दोन प्रमुख व्यावसायिक शहरांना जोडणाऱ्या रेल्वे प्रकल्पांना केंद्र सरकारनं मंजुरी दिली आहे. तीनशे नऊ किलोमीटरचा हा रेल्वे मार्ग आहे. या रेल्वे मार्गावर तीस नवीन स्थानकं बांधली जाणार आहेत. अठरा हजार छत्तीस कोटी रुपयांचा हा प्रकल्प आहे. नवीन रेल्वे मार्ग प्रकल्प सुमारे एक हजार गावं आणि सुमारे तीस लाख लोकसंख्येला जोडेल. दोन हजार अठ्ठावीस ते एकोणतीस पर्यंत हा प्रकल्प पूर्ण करण्याचं उद्दिष्ट आहे. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या सहा जिल्ह्यांचा या रेल्वे प्रकल्पात समावेश आहे. इंदूर आणि मनमाड दरम्यान प्रस्तावित रेल्वे मार्ग थेट संपर्क सुविधा प्रदान करेल. त्याचसोबत प्रवासाची गतिशीलता सुधारेल. या भागातील लोकांच्या रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या संधी वाढतील.